जिल्हाधिकारी यांच्या बंदी आदेशाने शारीरिक इजा करण्यासाठी अशी कोणतीही वस्तू बरोबर बाळगण्यास बंदी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे वरिष्ठांच्या सूचनेनुसार अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या विरुद्ध कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिलेले होते. महात्मा गांधी चौकी पोलीस पथक पेट्रोलिंग करत असता पोलीस अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल बसवराव शिवपुत्र कंदगोळे यांना 24/10/2025 रोजी गोपनीय माहिती मिळाली की एक इसम मिरज रेल्वे स्टेशनजवळ पिंपळाच्या झाडाखाली दहशत माजवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या विनापरवाना हत्यार, तलवार हत्यार घेऊन थांबलेला आहे. याबाबत खात्रीदायक माहिती मिळाली. सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणे मिरज यांनी तत्काळ महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणेकडील वरील पथकास रवाना करून सदर इसमावर छापा टाकून कारवाई करण्याचे आदेश दिले. वरीलप्रमाणे नमूद पथकातील अधिकारी व अंमलदार हे मिळालेल्या बातमीनुसार मिरज रेल्वे स्टेशनजवळ पिंपळाच्या झाडाखाली पंच फोटोग्राफर समेत जाऊन सापळा रचला. तेथे तलवारसारखे हत्यार घेऊन एक इसम थांबला होता. पोलिसांची चाहूल लागताच त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला असता पोलीस पथकाने त्यास पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्या कब्जातून तलवारीसारखे हत्यार जप्त केले. सदर इसम हा अल्पवयीन बालक असल्याचे समजून आले. त्याच्याकडील अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता दहशत माजवण्याच्या उद्देशाने सोशल मीडियावर रिल्स बनवण्याकरता सदर हत्यार घेतले असल्याचे निष्पन्न झाले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याकडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन वाघमोडे हे करीत आहेत. पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव कलगुटकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन वाघमोडे, पोलीस नाईक नानासाहेब चंदनशिवे, 417 राहुल, पोलीस कॉन्स्टेबल 130 बसवराज कंदगोळ, 1623 अमोल तोडकर हे या कारवाईमध्ये सहभागी झालेले होते.
सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षका माननीय कल्पना बारावकर मॅडम, तसेच मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी वारंवार सूचित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे दहशत माजवण्याच्या उद्देशाने किंवा इतर काही गुन्हा करण्याच्या उद्देशाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत पोलीस स्टेशनकडील डीबी पथक अधिकारी अंमलदार यांना सूचित करण्यात आलेले होते. या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांना एक इसम हा मिरज रेल्वे स्टेशन येथील पिंपळाच्या झाडाखाली एक हत्यार घेऊन उभा आहे अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तात्काळ पथक रवाना करून सदर इसमास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे विनापरवाना अवैधरित्या एक तलवारीसारखे दिसणारे शस्त्र मिळून आले. आरोपीकडे इतर माहिती घेतली असता आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निदर्शनास आले. तसेच आरोपीने सदरचे हत्यार हे सोशल मीडियावर रील्स दहशत माजवण्याच्या उद्देशाने रील्स बनवण्यासाठी सदरचे हत्यार सोबत बाळगले असल्याचे सांगितले आहे. त्या अनुषंगाने आरोपीवर पुढील कारवाई, कायदेशीर कारवाई केलेली आहे. सोशल मीडियावर रिल्स बनवणे इत्यादी, दहशत माजवणे इत्यादी करता अशा प्रकारे कुणीही हत्यारांचा जर दिखावा करत असेल किंवा हत्यार बाळगत असेल, अशी जर कुठलीही माहिती नागरिकांकडे उपलब्ध असेल, त्यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे कळवावे किंवा डायल 112वर कॉल करून याबाबत माहिती द्यावी. आम्ही तत्परतेने सदर इसमांवर कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. जय हिंद.